Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ताम्हिणी घाटात दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प, एक जण ठार. पुणे मुळशी मुळशी धरण भागातील घाटमाथ्यावर सुरू असलेल्या जोरदार अतिवृष्टी सदृश पावसामुळे गुरुवारी पहाटे अडीच वाजण्याच्या दरम्यान पुणे ताम्हिणी कोलाड रस्त्यावर आदरवाडी येथे दरड कोसळून रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. दरड कोसळून दगडमाती वाहून रस्त्याबरोबरच जवळच असलेल्या हॉटेल दरडीखाली गाडले गेल्याने एकाचा मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झाला आहे. रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न सुरू आहे. मुळशी धरण भागात गेल्या चोवीस तासांत विक्रमी पाऊस झाला असून ताम्हिणी येथे चोवीस तासात पाचशे छप्पन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. या अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी झाडे पडणे, रस्ता बंद होणे असे प्रकार घडल्याचे दिसून येत आहे. या अतिवृष्टीमुळे आदरवाडी येथे रात्री अडीच वाजताच्या अडीच वाजता डोंगराचा एक पूर्ण टपरा खाली कोसळला. डोंगर माथा ते रस्ता सुमारे पाचशे मीटर रस्त्यापर्यंत दगड माती खराळ वाहून रस्ता व जवळच्या पिकनिक हॉटेलवर पडल्याने हॉटेल दरडीखाली गाडले गेले आहे. दरड कोसळल्याच्या आवाजाने शेजारच्या हॉटेलमधील ग्रामस्थांनी पिकनिक हॉटेलमधील दबलेल्या दोघांना बाहेर काढले, परंतु त्यातील शिवाजी मोतीराम बहिरट वय तीस वर्ष हा तरुण मृत्युमुखी पडल्याचं आढळून आलं आहे, तर एक जण जखमी झाला असल्याचं निदर्शनास आलंय. दरम्यान या घटनेमुळे ताम्हिणी कोलाड रस्ता वाहतुकीसाठी बंद झाल्याने प्रशासनाने दरड हटवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केले आहे. वाहतूक सुरळीत होण्यासाठी पाच ते सात तास लागण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.